केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी नागझरी येथे जाऊन केले मृतक कृष्णाच्या कुटुंबियांचे सांत्वन. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक संपल्यानंतर थेट नागझरी येथे जाऊन मृतक कृष्णा कराडेच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन सरकार आपल्या पाठीशी आहे हा विश्वास दिला. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील 14 वर्षीय विद्यार्थी कृष्णा राजेश्वर कराडे हा 23 जुलैला शेगाव येथे शाळेत आला होता. शाळा सुटल्यावर कृष्णा घरी परतला नाही. कृष्णाच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला, पण तो मिळून आला नाही. शेवटी कृष्णाचा मृतदेह भास्तन शिवारात आढळून आला. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी दोघा जणांना अटक केली आहे. शाळकरी विद्यार्थ्याच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या संदर्भाची माहिती केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांना मिळाली. 27 जुलैला जिल्हा नियोजन समितीची बैठक संपल्यानंतर त्यांनी थेट नागझरी येथे जाऊन मृतक कृष्णाच्या आई वडिलांना भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सरकार तुमच्या पाठीशी आहे हा विश्वास कराडे कुटुंबियांना दिला. या प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ठाणेदार पाटील यांना निर्देशित केले. यावेळी त्यांच्यासोबत मेहकरचे आमदार संजय रायमुलकर, शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, तालुका प्रमुख रामा थारक, उमेश पाटील, उमेश शेळके उपस्थित होते.